प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये अर्जुन आणि महिपतकडे गेलेला असतो, त्यामुळे सायली देवाकडे प्रार्थना करते, देवी आई, माझा नवरा खूप मोठ्या संकटाला तोंड देत आहे, त्यांची रक्षा कर आणि महिपतला पकडलं जाऊ दे. आणि महिपत सोबत कोण माणूस होता की ज्याने रविराज काका आणि प्रतिमा आत्याचा अपघात घडवून आणला, त्याचंही नाव समोर येऊ दे आणि देवी या लढ्याला यश येऊ दे. मी खूप विश्वास ठेवून तुझ्यावर माझ्या नवऱ्याची जबाबदारी सोपवत आहे, त्यांची रक्षा कर. इकडे तन्वी साक्षीला कॉल करते आणि म्हणते, साक्षी, अण्णांबद्दल काही माहीत आहे का गं? मी बरेच दिवस झाले अण्णांना भेटली सुद्धा नाहीये. इकडे साक्षीला थोडासा डाऊट येत असतो, ही असं का विचारतीये आज? पण तन्वी म्हणते, अगं तसं काही नाही, कारण मला ना बरेच दिवस झाले त्यांना भेटायचं होतं, पण ते कुठे आहेत, काय आहेत, त्यांचा काहीच पत्ता नाहीये. त्यामुळे म्हटलं तुला जर काही कळलं त्यांच्याबद्दल तर मला सांग आणि मग मी त्यांना भेटेल. लगेच इकडे पोलीस त्या दाराबाहेरच असतात आणि त्यांना लक्षात येतं इथे महिपत आहे. महिपत त्या माणसाला घेऊन बाहेर येतो आणि त्याच्यावर बंदूक रोखून उभा असतो आणि म्हणतो, अर्जुन, आम्ही तुमच्यापेक्षा मोठे आहोत, आमचे केस पिकले आहेत आणि तुम्ही तरी पण आमचं ऐकत नाही. सुभेदार, जा ना इथून, नाहीतर ह्या माणसाचा फुकट जीव जाईल बरं का. इकडे अर्जुन म्हणत असतो, महिपत, तू असं काही करणार नाही, आज तर तुला आम्ही सोडणार नाही, काही झालं तुला पकडल्याच गेलं पाहिजे. आणि तो म्हणत असतो, नको सुभेदार, बाजूला सरका ना जरा, नाही तर फुकट या माणसाचा जीव जाईल बरं का. आणि बंदूक रोखून उभा असतो. अर्जुन म्हणतो, तो तर सुटेल, पण तुला आज ना महिपत, तू स्वतःला सरेंडर कर. महिपत म्हणतो, ओ सुभेदार साहेब, मला इंग्लिश काही येत नाही, आपल्याला तुम्ही आमच्या वाट्यातून बाजूला व्हा, एवढंच पाहिजे फक्त. इकडे अर्जुन त्याच्यावर अगदी दात खाऊन उभा असतो आणि तो म्हणतो, महिपत, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, स्वतः सर सरेंडर कर. आणि महिपत तरी पण ऐकत नसतो. महिपत इकडे जंगलामध्ये पळत जातो, त्याच्या मागे अर्जुन सुद्धा पळत जातो आणि यांनी हा जंगलातला थरार खूपच रंगवला आहे. हा थरार त्यांनी खूपच रंगवला आहे. जिथे महिपत आणि प्रतिमा भेटले होते अगदी तिथेच या दोघांचं पण फायटिंग सुरू आहे. इकडे बंदूक रोखून परत तो उभा असतो आणि तो म्हणतो, सुभेदार, तुला आज माझ्या हातनं मरायचंच आहे का? अर्जुन म्हणतो, ए, बंदूक खाली टाक महिपत, तू स्वतः पकडल्याच गेला पाहिजे आज, काही झालं तरी मी तुला जाऊ देणार नाही. महिपत म्हणत असतो, अर्जुन, सुभेदार, तुम्ही माझा पिच्छा सोडून द्या, ते रविराज कोण मानलेले काका आहेत तुमचे आणि त्याच्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालत आहात.
सुभेदार ऐका जरा. आणि तो त्याच्या बंदुकीतल्या गोळ्या संपलेल्या असतात हे त्याच्या लक्षात येतं. तो लगेच जळकी काडी उचलतो आणि अर्जुनवर वार करत असतो. लगेच इकडे अपशगुन झालेला दाखवला आहे. अर्जुन आणि सायलीची फ्रेम खाली पडते. सायलीला खूप टेन्शन आलेलं असतं की आता काय होणार, आणि अर्जुनला खूप मारलेलं असतं महिपतने. आणि नंतर अर्जुन पण महिपतला खूप मारतो, त्याच्यावर भारी पडतो अगदी, त्याला काही सुचत नाही. अर्जुनच्या नाकातून वगैरे रक्त येतं, तसेच महिपतच्या डोक्या डोक्याला मार लागतो, त्यामुळे त्याचा पूर्ण चेहरा रक्ताने ओला झालेला असतो आणि तो अर्जुनवर चाकूने वार करतो. लगेच अर्जुन एका काडीने मारतो तर तो खाली पडतो आणि पोलीस त्याला पकडतात. नंतर इकडे पोलिसांनी पकडल्यानंतर सिनियर आणि ते एकमेकांना भेटतात. सिनियर म्हणतो, अर्जुन चल बरं तू दवाखान्यात. अर्जुन म्हणतो, नाही मला तर थोडंसंच लागलेलं आहे. सिनियर म्हणतो, नाही अर्जुन चल, चैतन्य घे बरं याला लवकर, आपण दवाखान्यात घेऊन जाऊया. आणि तो नंतर दवाखान्यात गेल्याच्या नंतर इकडे प्रतिमा घरी येते आणि खूप आनंदाने सांगत असते, महिपत पकडला गेलाय आणि सगळ्यांनाच खूप आनंद होतो. नंतर ती म्हणते, बरं घरून येताना सायलीचा फोन आला होता तेव्हा मी देव पाण्यात ठेवले होते आणि आता मला लवकर घरी जायला हवं, त्यामुळे मी आता निघते. नंतर तन्वी इकडे चोरून ऐकत असते की महिपत पकडला गेला आणि आता महिपत पकडला म्हणजे तो आमचे नाव नक्की घेईल, आता काय करायचं हा प्रश्न तिला पडलेला असतो, खूप टेन्शन येतं. नंतर इकडे दवाखान्यात घ्या न्यायला चैतन्य आणि रविराज हे तिघेजण जातात. अर्जुनला पण खूप लागलेलं असतं. बिचाऱ्या अर्जुनने एकट्यानेच आज सगळा सामना केला आहे, महिपतला मारलं वगैरे. इतक्या वेळ पोलीस कुठे होते हा तर प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे, कारण अर्जुन एवढ्या मोठ्या माणसासमोर एकटाच लढला. इकडे पोलीस स्टेशनमध्ये अर्जुन महिपतला विचारत असतो, सांग त्या मास्टर माइंडचं नाव काय होतं. इकडे महिपत आता सांगणार.